श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गणपती बाप्पांचा आपल्या घरामध्ये प्रवेश करताना कोणत्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा लवकरात लवकर आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे. तर आपल्याला काही गोष्टींचे भान असायला हवे. गणपती बाप्पांना बऱ्याच ठिकाणी आधीच बुक करून ठेवले जाते, म्हणजेच आधीच त्यांना घेऊन ठेवले जाते. गणपती बाप्पांना आपल्या घरी घेऊन तुम्हाला जायचे असेल तर ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतात त्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या घरी आणायचे आहे. बरेच लोक आधीच्या दिवशी आणतात, पण जर का तुम्हाला काही समस्या असल्यास तुम्ही आधीच्या दिवशी आणू शकता, पण शक्यतोवर त्या गणेश चतुर्थीच्या दिवशीच गणपती बाप्पांना आपल्या घरी आपल्याला आणायचे आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, गणपती बाप्पांना आपल्या घरी आणताना शक्यतो सोवळे, धोतर, कुर्ता पैजामा घालावा, डोक्यावर टोपी घालावी. या सर्व गोष्टी नसल्यास तुम्ही काहीही घालू शकता, पण डोक्यावर टोपी ही आवर्जून असावी. आपल्यासोबत मुलं आलेले असल्यास मुलांनाही डोक्यामध्ये टोपी घालावी. जेव्हा आपण गणपती बाप्पांना आपल्या घरी आणत असतो तेव्हा गणपती बाप्पांना झाकून आणावे, म्हणजेच गणपती बाप्पांच्या अंगावर एक ओढणी झाकून ठेवावी, मगच गणपती बाप्पांना आपल्या घरी आणावे. घरात आणण्यापूर्वी जेव्हा दरवाजात गणपती बाप्पा आलेले असतात, गणपती बाप्पा आपल्या घरी येण्यापूर्वी आता सज्ज झालेले असतात, म्हणून आपल्याला घरीसुद्धा काही तयारी गणपती बाप्पांसाठी करायची आहे. ते म्हणजे एक आरतीचं ताट गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी तुम्हाला तयार करायचे आहे. त्या ताटामध्ये सिंदूर, त्याचप्रमाणे तुपाचा दिवा, हळदी कुंकू, अक्षदा या सर्व गोष्टी असायला हव्या. आणि मुख्य दरवाजा जो असतो त्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण करावे, कारण आंब्याच्या पानामुळे एक पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानाचे तोरण हे आवर्जून लावतात. गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरामध्ये आलेले असतात, आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ आलेले असतात, तेव्हा जोही कोणी व्यक्ती गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आणते त्या व्यक्तीला टीका लावावा. त्या व्यक्तीच्या सोबत जेही कोणी व्यक्ती असतील, मग लहान मुलं का असेना, त्यांनासुद्धा टीका लावावा. सोबत गणपती बाप्पांच्या सुद्धा पायावर थोडीशी सिंदूर टाकावे आणि त्या सगळ्यांना एकत्र ओवाळून आपल्या घरामध्ये घ्यावे. जेव्हा गणपती बाप्पांना आपण आपल्या घरामध्ये घेतो तेव्हा आपल्या मुख्य दरवाजाच्या एका बाजूला हळदीचे स्वस्तिक काढावे आणि दुसऱ्या बाजूला कुंकवाचे स्वस्तिक काढावे. त्यासोबतच जेव्हा गणपती बाप्पांना ती व्यक्ती आपल्या घरामध्ये आणते तेव्हा एक तुपाचा दिवा आपल्या घराच्या उजव्या किंवा डाव्या दरवाजामध्ये लावावा. दरवाजामध्ये तुपाचा दिवा लावल्यास चांगली ऊर्जा गणपती बाप्पांसोबत रिद्धी आणि सिद्धी सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून गणपती बाप्पा घरात आल्यानंतर त्यांच्या बसण्याची पूर्ण तयारी आधीच करून ठेवायला हवी. म्हणजे सजावट, डेकोरेशनची गोष्ट आधीच सर्व गोष्टी करून ठेवाव्या. गणपती बाप्पांना ज्या ठिकाणी आपल्याला विराजमान करायचे आहे त्याच ठिकाणी त्यांना आल्याबरोबर ठेवायचे असते. मग अशा वेळी त्या ठिकाणी त्या चौरंगावर जिथे गणपती बाप्पांना आपण बसवत आहोत तिथे थोडे तांदूळ टाकावे आणि मग गणपती बाप्पांना तिथे त्या ठिकाणी विराजमान करावे. आणि मग स्थापनेच्या दृष्टीने ज्या सर्व गोष्टी असतात, कलश, गणपती बाप्पा, सुपारीचा गणपती, या सर्व गोष्टींची तयारी तुम्हाला ठेवायची आहे. आणि मगच गणपती बाप्पांना त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान केल्यानंतर या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आणताना या सर्व गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.